जय शिवराय मंडळी, आपण आज आहोत सुभाष चौकामध्ये. राजेंद्र रमेश वानपसरेवाले हे या ठिकाणी एक अ, प्रसिद्ध शॉप आहे. गेली अनेक वर्ष ते अ, पूजेच्या साहित्याची या ठिकाणी विक्री करतात. त्यांनी या गणपतीमध्ये अ, आज स्कीम ठेवली होती रयत शाळेच्या ग्राउंडवरती की एक हजार रुपयाच्या पुढील खरेदी करा आणि एक कुपन मिळवा. त्या कुपनामध्ये त्यांनी जवळजवळ अकरा बक्षिसं ठेवली होती. त्यातलं सगळ्यात मोठं बक्षीस होतं डबल डोअरचा फ्रीज. जवळजवळ चारशेहून अधिक लोकांनी एक हजार रुपयाच्या पुढे खरेदी करून ही कुपनं मिळवली आणि त्यामधून आज अकरा बक्षिसांचं या ठिकाणी प्रामाणिकपणे वितरण झालेलं आहे. तर सर, मला सांगा, काय आव्हान होतं अ, तुमच्या पुढे या ठिकाणी?
पहिल्यांदा एवढी मोठी स्कीम आपण पहिल्यांदा केली होती का नाही सक्सेस ही गॅरंटी बी नव्हती नाही का. फक्त एका रात्रीत आम्ही बसलो, त्याची तयारी केली बुवा एक वेळेस गणेश उत्सव आहे, आपण दरवेळेस नाही, यावेळेस काहीतरी वेगळं स्वरूपात आपण सर्व गणेश भक्तांना काहीतरी वेगळं करू नाही का. त्या हिशोबाने मोठं आव्हान होतं, पण ते बाप्पाच्या आशीर्वादाने हलक्यात निघून गेलं, म्हणजे एकदम सोप्यात तो कार्यक्रम झाला.
अ, काय सांगाल, ज्या वेळेला ही स्कीम तुम्ही सुरू केली होती त्यावेळेला काय विचार होते आजच्या घडीपर्यंत?
नाही, विचार असे होते कारण आमची सध्या धंदा करायची चौथी पिढी आहे. आपल्याला शिरोकरांनी आयुष्यभर म्हणजे चार पिढीपासून प्रतिसाद दिला. आपल्याकडनं लोकांना काहीतरी मिळावं हे आमची इच्छा होती नाही का. तसं तर आपल्या तीन तालुक्यामध्ये शिरूर, पारनेर, श्रीगोंदा या ठिकाणी आपले नाव प्रसिद्ध आहे.